सर्वांना विनंती आहे सर्वांना विनंती आहे सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत बोला भारत माता की भारत माता की वंदे ध्ये वंद ध्ये भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा आजचा हा दिवस माझी आपण सर्वांना विनंती आहे कधीच दादा नाही आगे बडो आणि कधीच रवी चव्हाण आगे बडो नाही फक्त भाजा भाजपाच आगे बडो असंच म्हटलं पाहिजे आजच्या खरं तर व्यासपीठावरील सर्व मान्यवर मी सर्वांची नावं घेतली तर बराच वेळ लागेल आणि मला फक्त दहा मिनटं बोलायचं आहे सन्मानीय व्यासपीठ आणि माझ्यासमोर उपस्थित असणारे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे पत्रकार बंधू भगिनी खरं तर या व्यासपीठावरील असणारे सर्व नेते मंडळी मग त्यामध्ये असणारे नितीनजी असतील देवेंद्रजी असतील विनोदजी असतील मी प्रत्येकाबद्दल माझ्या जीवनामध्ये घडलेले अनेक विषय जर मी सांगत राहिलो रावसाहेबांच्या भाषेमध्ये गोष्ट सांगत राहिलो तर तुम्हाला मी खरंच सांगतो की मला आज या पदावरती किंवा माझी आज या पदावरती निवड जेव्हा झाली आहे खरं तर भारतीय जनता पार्टी माझ्या पार्टीने माझ्यावरती उपकार केले आहेत असं माझं स्वतःचं मत आहे मी हे सांगतो आहे का सांगतो आहे हे माझ्याबरोबर काम करणाऱ्या त्या असंग के ना माजी है। हो त्या वेळेच्या असंख्य कार्यकर्त्यांना याची जाण आहे माझी ओळख ही भारतीय जनता पार्टी आहे मी काय होतो आणि त्या त्यावेळेचा काळ आणि आज एवढ्या मोठ्या पार्टीच्या प्रमुख पदावरती माझ्यासारख्या एका छोट्याशा दोन हजार दोन साली पार्टीच्या कामाला सुरुवात केली आणि दोन हजार दोन पासून काम करत करत एक सामान्य कुटुंबातील असणारा हा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचा अध्यक्ष होतो हे दुसऱ्या कोणत्याच पार्टीत होणार नाही त्यामुळे माझ्यावरती हे उपकार आहेत त्यामुळे अनेक जण बोलताना असं म्हणतात की आहे काही करतो हो मी आहे कारण या पार्टीनेच मला मोठं केलं आहे आणि या पार्टीच्या सन्मानासाठी जे वाटेल ते करण्याची हिंमत ही माझ्यामध्ये आहे आणि मी हे विसरणार नाही आणि विसरूही शकत नाही भारतीय जनता पार्टीची विचारधारा गंगेसारखी निर्मळ आहे आणि प्रभावी सुद्धा आहे आणि या निर्मळ आणि प्रभावी अशा विचारधारेला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचवणं ही तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे आणि या विचारधारेला जेव्हापर्यंत तुम्ही आणि आम्ही सर्वजण सामान्य जनतेपर्यंत पोचू शकत नाही तोपर्यंत सामान्य जनतेला जो आज फेक नेरेटिव्ह दोन हजार चौदाच्या अगोदरचा असणारा काळ तुम्ही आम्ही सर्वजण आठवा देशातील असणाऱ्या प्रत्येकाने आठवला पाहिजे आणि तेव्हापासून आजपर्यंत केंद्रातील असणाऱ्या नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार असेल किंवा महाराष्ट्रातलं असणारं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं असणार सरकार असेल ही मंडई दिवसाचं रात्र पाहत नाही चोवीस तासापैकी अठरा तास काम करतात फक्त ना फक्त देशातील असणाऱ्या प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी यांचं काम अविरतपणे सुरू आहे जबाबदारी जबाबदारी इतर कोणत्या पक्षावरती नाही आहे जबाबदारी ही आपल्याच पक्षावरती आहे आणि आप आपल्याच कार्यकर्त्यांवरती आहे आपलाच कार्यकर्ता हे सर्व करू शकतो देशातील असणाऱ्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचण्याचं काम जर कोण करू शकत असेल तर तो आपल्यापैकी असणारा प्रामाणिक कार्यकर्ताच करू शकतो आणि असे प्रामाणिक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी व्यतिरिक्त कोणत्याच पक्षामध्ये नाहीत हे मला अभिमानाने सांगावं असं वाटत आणि म्हणूनच म्हणूनच तुम्हाला आम्हाला सर्वांना एक वाहक म्हणून काम करायचं आहे ही विचारधारा सामान्य लोकांपर्यंत पोचवली पाहिजे राष्ट्रीयत्वाचा असणारा हा धागा तुम्हाला आम्हाला सर्वांना सामान्य जनतेपर्यंत नेण्यासाठी येणाऱ्या काळात काम करायचं आहे मी या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मला जी जबाबदारी दिली आहे या जबाबदारीचं माझ्याकडे ध्यान नाही भाऊन गोईजींनी जे सांगितलं त्यांनी गेल्या काही वर्षामध्ये पार्टी आणि पार्टीच्या कार्यकर्त्यांबरोबर सातत्याने केलेला संपर्क असेल आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात हा महाराष्ट्र येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबर होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे असणारे प्रयत्न असतील तुम्हामा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील असणारे हे सर्व निर्णय देवेंद्रजींच्या नेतृत्वातले असतील किंवा नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातले असणारे केंद्रातले निर्णय हे सामान्य जनतेपर्यंत पोचवायचे आहेत आणि ती जबाबदारी तुमच्या आमच्या सर्वांवरती आहे मी आपणा सर्वांना आपल्या पक्षाची असणाऱ्या विचारधारेमध्ये काम करणाऱ्या असंख्य नेते आणि त्यामध्ये असणारे रामभाऊ माळगी या रामभाऊ माळगींनी जे सांगितलं की कार्यकर्ता कसा असावा तो तो कार्यकर्ता पायाला भिंगरी जिवेवर साखर आणि डोक्यावरती बर्फ असणारा कार्यकर्ता असावा मी आपण सर्व कार्यकर्त्यांना आज फक्त विनंती करायला आलो आहे की दोन हजार एकोणतीस आणि या दोन हजार एकोणतीसकडे जेव्हा लक्ष तुम्हाला आम्हाला ठेवून जेव्हा चालायचं आहे त्यावेळेला कार्यकर्त्यांच्या कठोर परिश्रमाची ही वेळ आहे तुमच्या सर्वांच्या साथीनेच हे सर्वच्या सर्व चार्व चार्व तुम्हाला आम्हाला सर्वांना पादक्रांत करायचा आहे मला खात्री आहे की महाराष्ट्रातील असणारा हा कार्यकर्ता थकणार नाही आणि देवेंद्रजींच्या भाषेमध्ये थांबणारही नाही येणाऱ्या काळात तुम्ही आणि आम्ही सर्वजण मिळून एक सशक्त असा भाजपा निर्माण करण्याच्या दिशेने आपण सर्वांनी पावलं उचलूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद दादा त्यांच्या सगळ्या बोलण्यातून एकच गोष्ट जाणवली की संघटन हा त्यांचा श्वास आहे त्याच्यामुळे ह्याच्या पुढच्या काळामध्ये संघटनेचं काम करताना आपल्याला कसे श्वास घ्यायचे आहेत याची आपण सगळ्यांनी थोडीशी कल्पना करून ठेवूया आणि यानंतर आपले राष्ट्रीय महामंत्री अरुणजी यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्याला संबोधित करावं